नमस्कार मित्रांनो, मी गणेश शंकरलाल शंकरपेली, सिल्लोड येथून. मागे काही दिवस, 2-3 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओचा हा दुसरा भाग आहे. हा विषय कृषी उत्पन्न बाजार समितीमधला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माहितीचा अधिकार कायदा शासनाने लावलेला आहे, म्हणजे त्यांना बंधनकारक केलेला आहे. तरीसुद्धा सर्व कर्मचारी आणि तेथील जे समितीमध्ये असतील, बॉडी मेंबरमध्ये असतील, त्यांचे सगळ्यांशी संगमत करून आणि राजकीय नेते वगैरे सगळे मिळून यामध्ये भरपूर भ्रष्टाचार होतो, भरपूर काही याच्यामध्ये अनियमितता होते. म्हणून याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हापासून माहितीचा अधिकार कायदा लागू झाला तेव्हापासून हे माहिती देत नाही. हे माहितीचा अर्ज कोणी जर केला असेल, कोणी सामान्य माणसाने, सामाजिक कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी जर माहितीचा अर्ज केला आणि त्यांना काही विचारले की याच्यामध्ये काय झालं, तिकडे काय कुठे कुठे घोटाळा झाला याची माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतात, तर ते फक्त एका मुद्द्यावर माहिती देण्याचा फेटाळून टाकतात. तो मुद्दा असा आहे की ते म्हणतात की आम्हाला माहितीचा कायदा लागूच होत नाही. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचा ते एक हवाला देतात. गुजरातच्या उच्च न्यायालयाच्या याच्यामध्ये गुजरातच्या उच्च न्यायालयाने नाही का तिथं माहितीचा अधिकार कायदा लागू होतो असा निर्णय दिलेला आहे. तर त्याच्या विरोधात तिथलचे जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ते सुप्रीम कोर्टात म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले होते. त्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती दिली गुजरात हायकोर्टच्या आदेशाला. त्याचाच आधार घेऊन हे सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या राज्यातले माहितीचा अर्ज आम्हाला लागू होत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाचे स्थगिती आहे असं सांगून माहिती फेटाळतात. अनेक लोकांचे राज्यामध्ये माहितीचा अर्ज फेटाळण्यात आलेला आहे आणि जे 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 लोकांनी द्वितीय अपिलापर्यंत या विषयामध्ये गेले आहेत त्या द्वितीय अपिलामध्ये सुद्धा राज्य माहिती आयुक्तांनी अनेक प्रकरणामध्ये असा निर्णय दिलेला आहे की माहितीचा अधिकार कायदा लागू होत नाही. या सर्व विषयावर मी महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालय म्हणजे वेगवेगळे हायकोर्टाचे जजमेंट्स मी वाचले आहेत, ते त्यांनी मी माहिती काढली आहे. त्याच्यामध्ये मला चांगला अभ्यास मी करून त्याच्यामध्ये मला असं समजलं आहे की माहितीचा अधिकार कायदा कृषी उत्पन्न बाजार समितीला 100% लागू होतो आणि ते कशा प्रकारे आहे ते पूर्ण कायदेशीर टेक्निकल गोष्टीचा अभ्यास केला आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये जो केस चालू आहे त्याचासुद्धा मी अभ्यास केला आहे. या सर्वांचा अभ्यास करून मला असं समजले, असे दिसून आले की या विषयामध्ये आपण 100% माहितीचा अधिकार कायदा लागू करू शकतो. एकदा माहितीचा अधिकार कायदा लागू झाला आणि या सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीने माहिती देण्यास सुरुवात केली तर महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा सर्वात मोठा हा घोटाळा असणार आहे. याची सुरुवात म्हणून मी सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीमधून केली. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पुणे येथील पणन संचालनालय येथे मी माहितीचा अर्ज केल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे चुकीचा मार्गदर्शन करून चुकीच्या पद्धतीने माहिती दिली आणि ते माहिती त्यांचा देण्याचा उद्देश असा होता की मला दिशाभूल करण्याची आणि मला घाबरून टाकायचं. सर्वोच्च न्यायालयाचे काही द्वितीय अपील राज्य माहिती आयुक्तांचे 3-4 जजमेंट त्यांनी देऊन टाकले, ज्यामुळे मी घाबरून जाईल आणि मला असं वाटेल की याच्यामध्ये माहितीचा अधिकार कायदा लागू होत नाही. परंतु मी एक अभ्यासक आहे, सर्वसामान्य माणसासारखा मी सुद्धा लढाई देतो आहे. राज्यामध्ये अनेक लोक असतील ते सुद्धा लढा देत असतील, पण आत्तापर्यंत मला नाही वाटत कोणाला यश आलेलं आहे. पण आपण याच्यामध्ये 100% यशस्वी होणार आहे. आणि या सर्वांचा जो मनसुबा आहे, ज्यांचा उद्देश आहे की लोकांना माहिती मिळू नये, ज्यामुळे या कृषी उत्पन्न बाजार समितीचा भ्रष्टाचार जो आहे तो बाहेर पडू नये, असा त्यांचा सर्वच सर्व प्लॅन जो आहे आपण तो उद्ध्वस्त लावू, त्यांचा उधळून लावू. म्हणून आता हा दुसरा जो भाग आहे यामध्ये मी माहितीचा अर्ज केला होता. त्या माहितीच्या अर्जामध्ये मी सिल्लोडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा बोलतोय मी. यामध्ये मी माहितीचा जो बांधकाम विषय आहे, गाळे आहेत, याच्यामध्ये किती बिल्डिंग आहेत, कसे परवानगी घेतली, असे विविध मुद्द्यावर मी 6 मुद्द्यांवर मी माहितीचा अर्ज केला होता. माहितीचा अर्ज केल्यानंतर मला 100% माहीत होतं, हा माझा विश्वास होता की ते मला माहिती देणार नाही. माहितीचा अर्ज केल्यावर या लोकांनी 25 दिवसानंतर माहिती मला दिली, म्हणजे जवळजवळ मुद्दामून 30 दिवस त्यांना होऊ द्यायचं होतं आणि कसंही वेळ वाया घालवू द्यायचं होतं, म्हणून त्यांनी मला 25 दिवसानंतर माहिती दिली. ठीक आहे, आता त्यांनी माहिती माझी फेटाळली आहे, जी मला अपेक्षित होतं की हे 100% माहिती फेटाळणार आहे. तर त्यांचं उत्तर बघा. कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील द्वितीय अपील क्रमांक जे काय असेल, त्यांनी 3 सुनावणीचे आदेश दिलेले, नंबर दिलेले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती या संस्थेस माहितीचा अधिकार अधिनियम 2005चा कायदा लागू आहे किंवा कसे याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे petition for special leave appeal 3593/2016 कृषी उत्पन्न बाजार समिती विरुद्ध मुख्य माहिती आयुक्त व इतर याचिका प्रलंबित आहे.
सद्यस्थितीत अपील स्थितीचे नमूद सर्व द्वितीय अपिले निकाली काढण्यात येत आहे असे नमूद करीत माननीय राज्य माहिती आयोग खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांनी संदर्भ क्रमांक 2 अन्वये कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोडचे द्वितीय अपील क्रमांक डॅश डॅश व डॅश डॅश वरील सुनावणीनुसार निकाली काढले आहे. म्हणून आपण संदर्भीय अर्जानुसार मागवलेली माहिती देता येत नाही. 30 दिवसानंतर तुम्ही अपील करू शकता. सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड. आता बघा, याच्यामध्ये हसण्यासारखी बाब अशी आहे की हे एकीकडून म्हणतात की माहितीचा अधिकार कायदा यांना लागू होत नाही. बरं, जर माहितीचा अधिकार कायदा लागूच होत नाही तर तुम्ही आमचा माहितीचा अर्ज घेतला कसा? आणि तुम्ही जी मला माहिती फेटाळली आहे ती माहिती फेटाळताना तुम्ही स्वतः लिहिलेलं आहे जनमाहिती शासकीय माहिती अधिकारी तथा उपसचिव कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये सांगताय की तुम्हाला जर याच्यामध्ये तुम्हाला अपील करायचं असेल तर 30 दिवसामध्ये सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडे करायला पाहिजे. जर कायदाच लागू नये तर तुम्हाला ही प्रोसेस करायची काय गरज आहे? डायरेक्ट तुम्ही माहितीच अर्ज घ्यायला नाही पाहिजे, पण त्यांनी घेतला. हा किती मूर्खपणा आणि यांचा हुशारीपणा समजून येतोय की माहितीचा अधिकार कायदा यांना लागू आहे, परंतु त्यांना अंमलात आणायचा नाही. त्यांचा हा उद्देश फार चुकीचा आहे आणि त्यांचा हेतू चांगला नाही. म्हणून मी मागेही विनंती केली होती की हा व्हिडिओ बनवण्याचा माझा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगायचा म्हणजे उद्देश असा आहे की माहितीचा अधिकार कायद्यामध्ये जनमाहिती अधिकारी कशा प्रकारे आपल्याला चुकीची माहिती देतात आणि कशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या दिशाभूल करतात आणि त्याच्यावर आपण कसं तोडगा काढायला पाहिजे, उपाय काढायला पाहिजे, त्याच्यावर आपण कसं पुढे चालत त्या आपल्या फेवरमध्ये जजमेंट्स घ्यायला पाहिजे. याची पुढची स्टेप आता आपल्याला प्रथम अपीलचा अर्ज आहे आणि यामुळे सर्व लोकांना, जनतेला एक माहिती मिळेल की प्रोसेस कशी आहे. ज्यांना माहीत नाही त्यांना माहीत, ज्यांना माहीत आहे ते चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना माहीत नाही आपण प्रत्येक प्रक्रिया याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या भागानुसार प्रत्येक टप्प्यावर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देणार आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा फायदा आहे. आणि हा व्हिडिओ मी शेअर करायला सांगितला होता. शेअर करण्याचा उद्देश माझा असा होता की याच्यामध्ये जे लढा लढत आहे त्यांच्याशी माझा संपर्क होईल, एकतर मी त्यांना जॉईन होईल किंवा त्यांच्या म्हणजे त्यांची मदत मला लाभेल, दोन्हीतून काहीतरी एक होईल. पण याच्यामध्ये सर्वांचा उद्देश असा आहे की कसंही करून कशाही प्रकारे आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माहितीचा अधिकार कायदा लागू करून सर्व राज्यामध्ये सर्व लोकांना माहिती घेण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करायचं आहे आणि त्याच्यामधून माहिती घेतल्यानंतर तिथून तुम्हाला सगळ्यांना दिसून येईल की किती मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या याच्यामध्ये होत आहे आणि त्याच्यामध्ये सर्व राजकीय लोक सामील आहेत.
म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढच्या भागमध्ये आपण जे तिसऱ्या याच्या त्याच्यामध्ये मी माहितीचा अर्ज कसा दिलेला आहे, त्याचं उत्तर प्रथम अपील म्हणजे माहितीच्या अर्जावर प्रथम अपील कसा केलेला आहे, कोणकोणते मुद्दे घेतलेले आहे, यांचा जो माहितीचा अर्ज आहे तो स्पेसिफिक आहे. सगळ्यांना याच पद्धतीने याच फॉर्मॅटमध्ये ते माहिती देतात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी प्रथम अपील ज्यावेळेस द्यायला गेलो होतो त्यांना विचारलं होतं, त्यांनी मला सरळ सांगितलं की पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही याच फॉर्मॅटमध्ये सगळेजण अशाच प्रकारे माहितीचं उत्तर देतो आणि माहिती फेटाळून देतो. आणि आता तुम्ही जरी प्रथम अपील केला तरी त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही फेटाळून देणार आहे. तर मी म्हटलं चालेल, मला काही अडचण नाही, पण 30 दिवसाच्या आत, 30 दिवसानंतर देण्यापेक्षा तुम्ही 2-3 दिवसातच फेटाळून टाका, म्हणजे मला पुढची प्रक्रिया करता येईल. परंतु त्यांचं तसं काही उद्देश दिसत नाही. म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रथम अपीलमध्ये आपण काय काय मुद्दे घेतले आणि त्यानुसार आपण कसं पुढच्या सेकंड अपीलमध्ये जाणार आहे, द्वितीय अपीलमध्ये जाणार आहे, ते सुद्धा आपण हे करू. तर सेकंड अपीलमध्ये माझा जो प्रयत्न आहे की आपल्याला उच्च न्यायालय हायकोर्टपर्यंत जायची गरज पडणार नाही. माझा पूर्ण विश्वास आहे स्वतःवर की सेकंड अपीलमध्येच आपण याच्यामध्ये निर्णय घेणार आहे आणि शक्य असेल तर सेकंड अपीलचा आपण मी स्वतः रेकॉर्डिंग करेल तिथलचा आणि तो पूर्ण लाईव्ह तुम्हाला अपलोड करेल. सध्या आपण फर्स्ट अपीलची जी मी माहितीचा अर्ज केला आहे त्याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पुढच्या भागात देणार आहे. कोणालाही काही प्रश्न विचारायचा असेल, काय तुम्हाला सल्ला द्यायचा असेल तर प्रश्नाचे उत्तर देणे तर माझ्याकडून शक्य होणार नाही, कारण तेवढा वेळ नाही. पण कोणाला सल्ले द्यायचे असेल तर कॉमेंटमध्ये द्या. आणि हा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करणार आहे, कारण यूट्यूबवर डिस्क्रिप्शनमध्ये गुगल ड्राईव्हचे लिंक देता येतात, टेलिग्रामचे लिंक देता येतात, कारण त्या गुगल ड्राईव्हच्या लिंकमध्ये मी सगळे डॉक्युमेंट ठेवू शकतो. आणि टेलिग्रामच्या लिंकमध्ये मी जो ग्रुप बनवणार आहे त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला तुम्ही ॲटोमॅटिक जॉईन होऊन तिथं सगळी माहिती घेऊ शकता. म्हणून यूट्यूबवर बनवत आहे, त्यामुळे तिथून मी इथं फेसबुकवर शेअर करणार आहे. तर धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट अपीलमध्ये मी जो उत्तर दिला आहे त्याची आपण माहिती घेऊया.